नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की मी दिवाळीच्या दिवसापासून पुढचे आठ भाग वाचायला सुरुवात करेन, परंतु माझ्या आयुष्यात एक अत्यंत दुःखद घटना घडली. माझा मोठा भाऊ याला देवाज्ञा झाली, आज त्याचा दहावा आहे. तर त्यामुळे मी कालपासून काही व्हिडिओज वगैरे टाकू शकले नाही, परंतु आजपासून मला जसे जमतील तसे मी तुमच्यापुढे व्हिडिओ सादर करणार आहे. तर आता आपण वृंदा या कादंबरीचा एकविसावा भाग ऐकायला सुरुवात करू. व्हिक्टोरिया गायवाडीच्या प्रवेशद्वारापाशी उभी राहिली. दोन वर्षांपूर्वी सुरतेचे बोर्डिंग शाळा सोडून ती आली होती तो दिवस, तो क्षण वृंदाला एकदम आठवला. कारण आज त्याच गाडीने तिने प्रवास केला होता नि त्याच वेळी ती आता इथे मुंबईत पोहोचली होती. पण त्यावेळच्या येण्यात नि आजच्या येण्यात जमीन अस्मानाचा फरक होता तो तिला जाणवला. त्यावेळी हक्काने इथे आपण धाव घेतली, आज अगतिक होऊन आपणाला इथे यावे लागले. तिने मन स्थिर केले. यापुढे कसे वागायचे याचे धडे सबंध प्रवासभर ती आपल्या मनाला देत आली होती. वाडीतून आपल्या बिल्डिंगकडे जाताना तिला ओळखीच्या बायका भेटल्या. तिचे आजोबा गेल्याचे काहींना माहीत असल्यामुळे त्या थांबून सहानुभूतीपर शब्द बोलून पुढे जात. जिना चढून ती वर आली. जड पायांना कष्टाने उचलीत मनावर संयमाचे दडपण ठेवीत ती दाराशी आली. आत शिरली. रघुनंदन पाठमोरा उभा राहून शीळ घालीत कपाटातून काहीतरी काढण्यात गुंतला होता. तो बाहेर जाण्याच्या तयारीत आहे हे त्याच्या पोशाखावरून दिसत होते. भारी किमतीचा नवीन सूट त्याच्या अंगावर होता. पायातले बूटही नवीन दिसत होते. नाना दाराजवळ उजव्या बाजूला आराम खुर्चीवर पडले होते. वृंदाला पाहताच ते उठून बसले. अं वृंदा आलीस? कळवायचं नाहीस का? मी स्टेशनवर आलो असतो. त्यांच्या स्वरात असाध्य प्रयत्न साध्य झाल्याचे समाधान होते. बोलता बोलता ते उठले नि हमालाच्या डोक्यावरचं सामान आत ठेवून त्याला मजुरी देऊन त्यांनी वाटेला लावले. रघुनंदनने चटकन मागे वळून पाहिले. त्याचा प्रफुल्ल चेहरा एकदम खरकन उतरला. काही न बोलता कामात गुंतल्याचा बहाणा करून तो पुन्हा पाठमोरा झाला. वृंदाच्या नजरेने ते टिपून घेतले, पण आपल्या मनाला तिकडे दुर्लक्ष करायला सांगून तिने नानांना उत्तर दिले. मी मुंबईला नवीन का आहे? मग निष्कारण तुम्हाला तसदी कशाला? तेवढ्यात स्वयंपाकघराचा बंद दरवाजा उघडला गेला नि बदललेल्या जुन्या पातळाची घडी करीत निरुपमा दारात आली. जरीचे नाजूक भरतकाम केलेले फिक्या अबोली रंगाचे जॉर्जेटचे पातळ तिच्या गौरवर्णाला मोठे खुलून दिसत होते. दोन मोकळ्या वेण्यांना अबोली रंगाच्या रिबिनी होत्या. हातातल्या काचेच्या बांगड्या त्याच रंगाच्या होत्या. आयुष्यात आज पहिल्याप्रथम ती निरुपमाला प्रत्यक्ष पाहत होती. तिच्या रूपात आणि ते रूप खुलवण्यासाठी तिने केलेल्या वेशभूषेत तिळमात्र वैगुण्य नव्हते. रघुनंदनच्या निवडीबद्दल रोष मानण्याचे कारण नव्हते, नाव ठेवायला जागा नव्हती. दार उघडले जाताच नानांनी म्हटले, निरुपमा, ही वृंदा आले. निरुपमा हसत मुखाने पुढे आली नि म्हणाली, या ना, बसा, मी चहा करते. तुम्ही येणार ही कल्पना नसल्यामुळे.
तेवढ्यात तिचे लक्ष कपाटाकडे रघुनंदन ज्या खटपटीत गुंतला होता तिकडे गेले. कपाटातल्या तिन्ही खणातल्या सगळ्या घड्या त्याने विस्कटून टाकल्या होत्या. तिचे काही ब्लाऊज, त्याचे काही शर्ट खाली त्याच्या पायाशी विस्कटलेल्या स्थितीत पडले होते. त्याचे घड्यांची उलथापालथ करण्याचे काम चालूच होते. ती ओरडत कपाटाजवळ गेली. अधू पायामुळे तिला भरभर चालता येत नसे. इच्छित गती पायांना देता येत नसे. मग अशावेळी ती गती तिच्या बोलण्याने हातात येई. हातवारे करीत ती भराभर एका दमात कितीतरी बोलून टाकी. आताही तसेच झाले. कपाटाच्या दिशेने पावले उचलीत तिने म्हटले, अहो हे काय काय चालवलं आहे तुम्ही? दोन दिवस अंग मोडून मी सगळं कपाट छान लावलं होतं नि तुम्ही ते सगळं विस्कटून टाकता आहात. सगळे कपडे इस्त्री करून आलेले होते. हवं आहे काय तुम्हाला? ती कपाटाजवळ पोचली. अगं बाई, एकही कपडा घडीबंद दिसत नाही. इश्श, कालच मी माझी रेशमी पातळे नि वेल्वेटचे ब्लाऊज ठेवले होते. सगळे कपडे तुम्ही चुरगाळून टाकलेत. झालंय काय तुम्हाला? काय शोधता आहात काय तुम्ही? काय हरवलंय तुमचं? तिचा आवाज चढला होता. ती चिडली होती. त्याने चिडून म्हटले, हरवलंय. तिने किंचाळून म्हटले, अहो पण काय हरवलं आहे तुमचं ते तर सांगा. मी देते शोधून. दूर व्हा कपाटाजवळून. साऱ्या कपड्यांचा चुथडा केलात. काय हरवलंय? पाटीवर खरखरी पेन्सिल खरखरावी तसा तिचा आवाज खरखरू लागला. त्याने तिरसटपणे म्हटले, तू काय शोधणार कपाळ? जे हरवलंय ते तुला जन्मात सापडायचं नाही. जाऊ दे. तो कपाटाजवळून दूर झाला. त्याचा चेहरा, गळा घामाने डबडबला होता. खिशातून रुमाल काढीत तो टेबलाकडे वळला आणि तिथे काहीतरी शोधू लागला. त्याच्याकडे दुर्लक्ष करून निरुपमाने वृंदाला म्हटले, जाऊ दे, असाच आहे यांचा स्वभाव धांदरट. वस्तू ठेवतील एकीकडे, शोधत बसतील भलतीकडे. चला तुम्ही हातपाय धुवा, मी स्टोव पेटवून चहा खाणं करते. बोलत बोलत ती स्वयंपाकघराकडे वळली. वृंदाने म्हटले, तुम्हाला बाहेर जायचं आहे ना? तुम्ही जा. मी काही पाहुणी नाही. मी घेईन करून चहा. खरंच तुम्ही जा. विस्कटलेल्या उघड्या कपाटाकडे पाहत निरुपमाने त्रासिकपणे नि काहीशा हताशपणे म्हटले, आता कसली जाते बाहेर? हे काम काढून ठेवलंय ना यांनी, हे कोण निस्तरील? जातील ते एकटे. अन रघुनंदनकडे वळून तिने म्हटले, हे पहा, आईला फोन करा की मी आता येत नाही म्हणून. सात साडेसातला येईन म्हणावं. अन तुम्हाला कुठं बाहेर जायचं असलं तर जा आणि साडेसातपर्यंत तिथे या. वृंदाने म्हटले, तुम्ही दोघं जा, मी हा सारा पसारा आवरीन. निरुपमाने स्वयंपाकघरात पाऊल टाकीत त्रासिकपणे म्हटले, मला आता कुठं जायचं नाही, त्यांना जाऊ दे. तिच्या स्वरात अट्टाहास होता. पडत्या फडाची आज्ञा मानून रघुनंदन घराबाहेर पडला. आपण पाऊल टाकताच हा जो समरप्रसंग निर्माण झाला, जो प्रवेश रंगला, त्यामुळे तिचे मन खट्टू झाले. निरुपमा हट्टी आहे हा तिच्या स्वभावातला एक पैलू तिला समजला, पण याच हट्टातून तिची अगत्यशीलता प्रतीत झाली तीही वृंदाच्या मनाला जाणवली. चहा पिताना तिने निरुपमाला म्हटले, वहिनी, मी अचानक आल्यामुळे तुमची अडचण झाली ना?
छे हो, अडचण कसली? पण तुम्ही येणार हे आधी कळलं असतं तर आज माझ्या आईकडे जेवायला जाण्याचा बेत मी ठेवला नसता. आज तुमची गैरसोय होईल. माझी काही गैरसोय होत नाही. मी काही या घरात नवीन नाही, वावरलेली आहे. खरंच तुम्ही जा, मी सगळं बघेन. थोड्या वेळाने निरुपमा गेली. फार आवाज करणारा स्टोव्ह बंद केल्यानंतर जसं एकदम शांत वाटतं तसं वृंदाला वाटलं. नाना डोळे मिटून आरामखुर्चीत पडले होते. निरुपमा गेली तसे त्यांनी डोळे उघडले नि वृंदाला हाक मारली. ती बाहेर येऊन त्यांच्याजवळ बसली. नानांनी बोलता बोलता दादाजींच्या आजाराची, कैलासपूरची सर्व हकीकत विचारून घेतली. बोलण्याच्या ओघात रघुनंदनच्या लग्न समारंभाचे वर्णन नानांनी केले. वृंदाने म्हटले, वहिनींच्या पायाला काय झालंय, दुखावलाय का? नानांनी आश्चर्याने म्हटले, म्हणजे? अगं ती एका पायाने अधू आहे ना. आणि काय गं, तू तिला बघितलीस तेव्हा तिच्या पायातले हे व्यंग तुझ्या लक्षात आले नाही का? वृंदा गोंधळली, विचारात पडली. निरुपमाला आज आपण अगदी पहिल्या प्रथम पाहिलंय. लग्नापूर्वी तिला आपण पाहिलेलं नव्हतं, पण आपण तिला पाहिलेलं आहे अशी नानांची समजूत झालेली दिसते. त्यांची ही समजूत अशी कुणी करून दिली? रघुनंदनने तर नव्हे ना? हो, त्यानेच करून दिली असावी. पण नानांना असं खोटं सांगण्याचं कारण काय? पण मग अधिक विचार न करता तिने चटकन म्हटले, मी एकदाच तिला बघितली होती, पण तीही दुरून. रस्त्यात कुणाशी तरी बोलत उभी असलेली बघितली होती. त्यामुळे तिचे हे व्यंग माझ्या लक्षात आले नव्हते. रात्री नाना जेवत नसल्यामुळे तिने त्यांना दूध नि ब्रेड दिला. स्वतःही ती नुसत्या ब्रेडवर भागवणार होती, पण नानांच्या आग्रहामुळे पिठलं भात करून तिने आपले जेवण उरकले. पावणे दहा वाजता रघुनंदन आणि निरुपमा दोघे आली. तसे नाना झोपायला जाण्यासाठी उठले. उज्जैनीहून आल्यापासून चार दिवसांपूर्वीच ते आले होते. नाना शेजारी कुलकर्ण्यांच्या खोलीत झोपायला जात असत. कुलकर्ण्यांची बायको बाळंतपणासाठी माहेरी गेली असल्यामुळे तिथे नानांची चांगलीच सोय झाली होती. पहाटे नानांबरोबर कुलकर्णी उठत, दोघे चहा घेऊन फिरायला जात. रघुनंदन आल्यानंतर नाना झोपायला गेले. निरुपमाने हातातली पर्स कॉटवर फेकली आणि आरामखुर्चीत डोळे मिटून पडली. रघुनंदन कपडे बदलायला स्वयंपाकघरात गेला तशी वृंदा निरुपमाजवळ गेली. तिचा चेहरा थकलेला व काहीसा त्रासिक दिसत होता. वृंदाने म्हटले, वहिनी बरं वाटत नाही का? डोकं दुखतंय का? नाही. एकेरी उद्गारात संभाषणाची अनिच्छा उमटली होती. पण तिकडे दुर्लक्ष करून वृंदा काही बोलणार तेवढ्यात निरुपमा उठली. काही न बोलता कॉटच्या कोपऱ्यात गेली. अंगावरच्या पातळाचे तिने फरकन वेढे उलगडले. घरचे पातळ गुंडाळून घेतले. नवीन पातळाच्या कशाबशा निऱ्या करून खुर्चीवर टाकले. तेवढ्यात रघुनंदन बाहेर आला. वृंदाकडे न पाहता त्याने विचारले, तुझं जेवण आटोपलं?
प्रश्नात औपचारिकपणा नव्हता तसा विशेष जिव्हाळाही नव्हता, अगर उत्तराची अपेक्षाही नव्हती. प्रश्न विचारून तो टेबलाकडे वळला नि बदललेल्या नवीन सुटाची घडी घालण्यात गुंतला. त्याच्या प्रश्नाचे एकाक्षरी शब्दात उत्तर देऊन ती स्वयंपाकघरात गेली. कोपऱ्यातली केरसुणी उचलून स्वयंपाक करण्याच्या ओट्याच्या खाली असलेल्या रिकाम्या जागेवरचा कचरा काढला. चटई पसरली आणि आपली वळकटी आणण्यासाठी ती बाहेरच्या खोलीत आली. निरुपमा कॉटवरच्या गादीवर चादर पसरीत होती. तेवढ्यात रघुनंदनने कॉटच्या उशाकडच्या बाजूला कोपऱ्यात असलेल्या घडवंचीवरची गादीची एक गुंडाळी उचलली. निरुपमाने म्हटले, हे काय, गादी घेऊन तुम्ही कुठं? तिचे वाक्य पुरे होण्यापूर्वीच त्याने ताडकन म्हटले, तुम्ही दोघी इथे झोपा, मी बाहेर झोपतो. हातातली गादी त्याने बाहेर गॅलरीत दाराशी टाकली. निरुपमा आश्चर्याने त्याच्या हालचालीकडे पाहत उभी राहिली. नंतर तिने झटकन वृंदाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावरचे भाव वृंदाला स्पष्ट दिसले. तिच्या चेहऱ्यावर उमटलेला विचित्र विकल्प पाहता वृंदाचा चेहरा शरमेने काळा ठिक्कर पडला. आजूबाजूच्या भिंती आपणाला पोटात घेऊन नाहीशा करतील तर बरे असे तिला वाटले. खालच्या मानेने तिने आपली वळकटी उचलली नि ती स्वयंपाकघरात गेली. अंथरलेल्या चटईवर वळकटी टाकून तिने मधले दार लोटून घेतले. पायाने वळकटी उलगडली. बिछाना झटकण्याच्या भरीलाही ती पडली नाही. दिव्याचे बटण बंद करून ती बिछान्यावर पडली. घरात पाऊल टाकल्यापासून गेल्या चार साडेचार तासात जे काही घडले होते त्यामुळे तिचा जीव अगदी गुदमरून गेला होता. आपण इथं आल्यानंतर रघुनंदन आपणाशी कसा वागेल याचा तिला फारसा अंदाज नव्हता, तरी पण तो अशा चमत्कारिक तऱ्हेने वागेल याची मात्र तिला यत्किंचितही कल्पना नव्हती. गेल्या तीन वर्षात घडलेले सारे प्रसंग विसरणे शक्यच नव्हते, पण हृदयाच्या तळाशी लपवून ठेवून व्यवहारी जगातली नवीन भूमिका पार पाडण्यास ती सिद्ध झाली होती. आणि त्याचप्रमाणे रघुनंदनही झालं गेलं विसरून अगर काही घडलंच नाही असं मानून व्यवहार्य बंधुप्रेम दाखवील असा तिचा अंदाज होता, अशी तिची अपेक्षा होती. पण आपण आल्यापासून तो ज्या पद्धतीने वागत आहे त्यात बंधुभाव तर राहोच, पण साधी लौकिक दृष्टीही नाही. बघणाऱ्यास गैर दिसावं, चमत्कारिक वाटावं अशा विचित्र तऱ्हेने तो वागतो आहे. त्याला आता बाहेर झोपण्याची काय जरुरी आहे? निरुपमाच्या मनात काय येईल? नव्हे, चेहऱ्यावर स्पष्ट दिसलं नाही का? का निष्कारण हा रघुनंदन आपणाला लांछनास्पद बनवतो आहे? मध्यंतरी निरुपमा स्वयंपाकघरात येऊन पाण्याचा तांब्या घेऊन गेल्याची तिला चाहूल लागली. थोड्या वेळाने बाहेरचा दिवा बंद झाला. तिचे मन विचारात गुंतले होते, पण कान बाहेरच्या खोलीत कानोसा घेऊ लागले.
असे करणे योग्य नाही हे तिच्या उच्च संस्कारी नि पापभीरू मनाला कळत होते. पण या पापाचा बोजा घेऊन नरकवास पत्करायला ती तयार नव्हती. कारण निद्राधीन होण्यापूर्वी रघुनंदन आत येऊन झोपला आहे हे समाधान, ही शांती तिच्या मनाला हवी होती. नेहमीच्या सवयीप्रमाणे पहाटे ती जागी झाली. थोडा वेळ डोळे मिटून पडली तेवढ्यात दूधवाल्या भैयाची चाहूल लागली. निरुपमाला पहाटे उठण्याची सवय नाही म्हणून ती रोज झोपताना दाराबाहेर पितळेची बरणी ठेवते व दूधवाला दूध घालून जातो असे संध्याकाळी चहा घेताना निरुपमाने तिला सांगितले होते. तेव्हा तिने म्हटले होते की आपणाला पहाटे उठायची सवय आहे तेव्हा आता भांडी ठेवायची जरुरी नाही. भैयाचा आवाज शेजारच्या घरी ऐकताच वृंदा उठली. दिवा लावला, भांडे घेतले नि स्वयंपाकघराचा दरवाजा हलकेच अर्धवट उघडून अंधारातून जाऊन तिने आवाज न करता पुढचा दरवाजा उघडला आणि आणि अपेक्षाभंगाने खचून ती दारातच थबकली. कारण रघुनंदन अजून बाहेर दारातच झोपलेला होता. तिने दुधासाठी भांडे बाजूला खाली ठेवले नि भैयाची वाट पाहत ती उभी राहिली. बाहेर रिमझिम पाऊस पडत होता. हवेत गारठा होता. मधून मधून गार वाऱ्याचे झोत अंगावर येत होते. उजव्या बाजूला गॅलरीच्या टोकावर मंद प्रकाशाचा विद्युतदीप होता. त्याच्या खांबाआडून एक अंधुक प्रकाशपट्टा दारात झोपलेल्या रघुनंदनच्या बिछान्यावर पडला होता. रघुनंदन गाढ झोपेत होता. त्याच्या अंगावरचे पांघरूण सरकून बाजूला पडले होते. त्याचा चेहरा एखाद्या निर्दोष बालकासारखा दिसत होता. त्या चेहऱ्याकडे पाहताना तिच्या मनातली रात्रीची कटुता झिरपून गेली. आपल्या दुःखाला, आपल्या शरमेला कारणीभूत झालेले त्याचे दुर्गुण तिला दिसेनासे झाले. त्याचे गुण तिच्या मनात उजळले. त्याच्याविषयी आपल्या मनात, हृदयात खोल खोल असलेलं नातं तुटलेलं नाही, निष्ठा ढळलेली नाही, श्रद्धा विचलित झालेली नाही हे तिच्या प्रत्ययाला आले. लौकिक व्यवहारी जगापासून अलिप्त अशा नव्या स्वरूपात दिसणाऱ्या त्याच्या साकार सगुण मूर्तीकडे तिने एकटक नजर लावली. तेवढ्यात वाऱ्याचा गार झोत नि त्या झोताबरोबर पावसाचे बारीक तुषार तिच्या अंगावर उडाले. तिचे शरीर शहारले. बाजूला पडलेले पांघरूण त्याच्या अंगावर घालण्यासाठी ती खाली वाकली. पांघरुणाला हात घातला. पण त्याच वेळी तिच्या संयमाने तिला एकदम मागे खेचले नि फुलाहून मृदू बनलेल्या मनाला वज्राचे रूप दिले. दूध घेऊन मुकाट्याने ती आत आली. स्वयंपाकघराचा दरवाजा आड करून ती कामाला लागली. निरुपमा आपल्या कॉटवर जागी झाली तेव्हा रघुनंदन कॉटजवळ खाली पलीकडे झोपलेला तिच्या दृष्टीस पडला. रात्री झोपण्यापूर्वी तिने दोनदा त्याला आत येऊन झोपायला सांगितले होते, पण त्याने काहीच प्रत्युत्तर न दिल्यामुळे त्याला झोप लागली असावी असं समजून ती दार बंद करून झोपली होती.
आता त्याच्या निद्रिस्त चेहऱ्याकडे पाहताना रात्रीच्या घटना तिला आठवल्या. वृंदाला पूर्वी तिने पाहिलेले नव्हते, पण रघुनंदनची एक विधवा बहीण त्याला स्वयंपाक करून घालण्यासाठी व स्वतःच्या शिक्षणासाठी इथे असते एवढे तिला मोहनकडून कळले होते. पण लग्नानंतर दादाजी गेल्याचे पत्र जेव्हा रघुनंदनला आले होते त्यावेळी वृंदा ही आपल्या नवऱ्याची सख्खी बहीण नसल्याचा उलगडा रघुनंदननेच केला होता. उज्जैनीहून नाना आल्यानंतर त्यांच्या तोंडून वृंदा इथे येणार असे ती ऐकत होती. त्यांनी वृंदाचे जे वर्णन तिच्याजवळ केले होते ते ऐकून तिच्या मनात वृंदाविषयी सहानुभूती उत्पन्न झाली होती आणि काल संध्याकाळी तिला प्रत्यक्ष पाहताच तिच्याविषयी काहीशी स्त्रीसुलभ अनुकंपा निरुपमाच्या मनात उत्पन्न झाली होती. वृंदाला पाहताच वस्तू हरविल्याच्या निमित्ताने रघुनंदनने जी विस्कटाविस्कट चालवली होती त्यावेळी त्याच्या मनाची अस्वस्थता तिच्या लक्षात आली नव्हती. त्याच्या बोलण्यातली खोचही तिला कळली नव्हती अन वृंदाशी एकही शब्द न बोलता झटकन बाहेर गेला त्यात तिला काही चमत्कारिकही वाटले नव्हते. त्याला हवी असलेली वस्तू त्याला सापडली नाही म्हणून तो चिडला आहे नि तो चिडला की त्याला सारासार विचार राहत नाही असा अर्थ तिने मनाशी लावला. काही वेळाने तो आपोआप शांत होईल अशी तिची अपेक्षा होती. पण रात्री जेवताना सुद्धा त्याचे चित्त स्थिर झालेले दिसत नव्हते. त्याच्या या मनस्थितीचे तिला काहीसे नवल वाटले. घरी येताना रस्त्यात त्याबद्दल तिने त्याला एक दोनदा विचारले, पण त्याने दिलेल्या उत्तरात सत्यता नाही हे तिला जाणवले. त्याच जाणीवेतून कसली तरी एक अस्पष्ट शंका उत्पन्न झाली. रात्री बिछाना घेऊन तो बाहेर गेला तेव्हा शंकेचा डंख मनाला टोचला. वृंदाविषयी उत्पन्न झालेली सहानुभूती, अनुकंपा नाहीशी झाली. सहानुभूती, दया, अनुकंपा या संतुष्ट मनात उत्पन्न होणाऱ्या भावना आहेत. रघुनंदनच्या या अशा वागण्यामुळे तिचे मन संतुष्ट राहावे कसे? ती उठून स्वयंपाकघरात आली तेव्हा वृंदा डब्यातून तांदूळ काढीत होती. स्वयंपाकघरातल्या उघड्या दारातून तिची नजर समोर गॅलरीकडे गेली. रघुनंदन तिथे नव्हता. तिने निरुपमाला म्हटले, नंदाभाई उठला ना, तुमचा दोघांचा चहा एकदम करते. निरुपमाने कपाळाला आठ्या घालीत म्हटले, कसे उठतील इतक्यात, रात्रभर बाहेर गारठ्यात झोपले होते. दोषारोपाचा छाप ती आपल्या माथी मारते आहे हे तिच्या कटू स्वरावरून वृंदाला कळले. काही न बोलता तिने तांदूळ निवडण्यासाठी सुपात ओतले ते पाहून निरुपमाने म्हटले, इश्श, आता तांदूळ निवडून कुणासाठी इतक्या लवकर स्वयंपाक करता आहात? वृंदाने आश्चर्याने विचारले, म्हणजे रघुनंदन भाईला आज ऑफिस नाही? नसायला काय झालं, पण त्यांना जेवून जाणे आवडत नाही, ते ब्रेकफास्ट घेऊन जातात. वृंदाने तांदळाचे सूप बाजूला सारून शेगडीवरच्या आधणात साखर टाकली नि म्हटले, मग जेवणाचा डबा किती वाजता पाठवता?
निरुपमाने भ्रुकुटी वक्र करीत म्हटले, डबा वेळेवर पाठवण्याची धांदल मला नाही जमत. शिवाय दोनदा चुलीकडे कुणी वाकायचं? नाना जेवणार बाराला, एकाचा मेळ दुसऱ्याला नाही. तेवढ्यात रघुनंदन उठून आत आला. चहा उतरवून कपबशा मांडून ती बाहेरच्या खोलीत आली नि तिथला बिछान्याचा पसारा आवरू लागली. निरुपमाच्या वागणुकीत एका रात्रीत बदल झाला आहे. आपण आल्याबरोबर जे अगत्य तिच्यात आपल्याला दिसले ते आता लुप्त झाले आहे हे वृंदाला कळून आले. पण त्यात निरुपमाचा दोष नाही, कारण घर फिरलं तर घराचं आढं सरळ कसं राहील? रघुनंदन आत चहा पित होता. तेवढ्यात नाना आले. भाजीची पिशवी त्यांनी स्वयंपाकघराच्या दारात ठेवली आणि म्हटले, वृंदा, आत्ता बाजारात तुझ्या काशीताई भेटल्या होत्या. कालच दुपारी इथे तुझ्या चौकशीसाठी येऊन गेल्या. तू आलीस हे ऐकून त्यांना फार बरं वाटलं. आज दुपारी तुला बोलवलंय त्यांनी. मी आज जाणारच आहे त्यांच्याकडे. निरुपमाने चहाचा कप बाहेर आणून ठेवला. थोडा वेळ वृंदाशी बोलून चहा पिऊन नाना आराम खुर्ची घेऊन गॅलरीत गेले नि वर्तमानपत्र वाचीत बसले. रघुनंदन बाहेर आला नि आपल्या कामात गुंतला. वृंदाने भाजीची पिशवी ओतली नि खालच्या मानेने ती भाजी निवडू लागली. वातावरण अगदी स्तब्ध होते. ही कृत्रिम स्तब्धता तिला टोचू लागली. आपणामुळे हे असं वातावरण निर्माण झालं आहे अशी जो जो तिची खात्री होऊ लागली तो तो तिचा जीव गुदमरू लागला. तिला चोरट्यासारखे झाले, पण तरीही ती मोकळेपणी वागण्याचा प्रयत्न करीत होती. दुपारी जेवणे झाल्यावर नानांना सांगून ती काशीताईंना भेटायला गेली. त्यांच्या बिल्डिंगचा जिना चढताना एका विचित्र आंतरिक ओढीने तिचे मन कंपित झाले. मन स्थिर करीत ती पायऱ्या चढू लागली. आता शिवण क्लासची वेळ असल्यामुळे काशीताईंकडे शिवणाचा वर्ग चालू असेल. अशा वेळी तिथे आपलं मन काबूत ठेवून बसले पाहिजे. भावनांचं दुबळं प्रदर्शन होता कामा नये. त्यासाठी काही आपण आलेलो नाही. आपल्या भवितव्याचा विचार, पुढचा जीवनक्रम कसा आखावा, मार्ग कसा काढावा हे विचारण्यासाठी आलो आहोत असे मनाला बजावीत ती त्यांच्या खोलीच्या दिशेने चालू लागली. क्लास नुकताच संपलेला दिसत होता. काशीताई एकट्याच होत्या. कर्तन साहित्य पेटीत भरण्यात गुंतल्या होत्या. ती काशीताईंजवळ खाली चटईवर बसली. आज इतक्या लवकर क्लास संपला? हो, आज जरा लवकर सोडला. बोलता बोलता काशीताईंनी वृंदाकडे पाहिले. ती बरीच वाळली आहे असे त्यांना दिसले. तिचा चेहरा नेहमीसारखा शांत होता, पण पूर्वी या शांत सात्विक चेहऱ्यावर आशेचा एक प्रकारचा जो तजेला दिसत असे, भावनांची जी मृदुता उमटलेली असे ती आता दिसत नव्हती. एखाद्या धातूच्या मुखवट्यासारखा तिचा चेहरा शांत, निर्विकार, निश्चल दिसत होता. अतिदुःखाने आतल्या आत पिचणाऱ्या धीरोदात्त, सहनशील, संयमी माणसाचा हा मुखवटा आहे हे स्वानुभवामुळे काशीताईंना कळत होते. त्यांचे हृदय अनुकंपेने भरून आले. तेवढ्यात पडद्याआडून नीलकंठरावांनी विचारले, कोण वृंदा आले का? काशीताई चटकन उठल्या आणि त्यांनी पडदा बाजूला सारला नि त्या पुन्हा वृंदाजवळ येऊन बसल्या. त्यांनी म्हटले, माझं पत्र तुला मिळालं नसेलच. मिळालं होतं, परंतु उत्तर काय घालावं हे समजत नव्हतं. ते पहिलं पत्र नव्हे, परवा मी दुसरं पत्र पाठविलं होतं. तुझ्या घरी दोनदा चौकशी करायला गेले होते तेव्हा तुझ्या नानांनी म्हटले की इकडे कधी येणार त्यासंबंधी तुझे काहीच पत्र नाही. तुझा भाऊ एकदा रस्त्यात भेटला होता, त्याला विचारले तेव्हा तो म्हणाला की तुझा इकडे येण्याचा विचार नाही, तू तिथेच राहणार आहेस. म्हणून परवा मी मुद्दाम तुला पत्र लिहिले होते. वृंदा काही बोलली नाही. ती विचार करीत होती की आपला इकडे येण्याचा विचार नाही असे रघुनंदनने काशीताईंना सांगितले याचा अर्थ काय? आपण इथे यावे अशी त्याची इच्छा नव्हती का? म्हणजे आता त्याच्या मनात आपल्याविषयी साधी सहानुभूतीसुद्धा राहिली नाही का? का? असं का? आपण त्याचा असा काय अपराध केलाय? तिचे मन सुन्न झाले. ती खाली मान घालून स्तब्ध बसलेली पाहून काशीताई तिच्याजवळ सरकल्या आणि तिच्या पाठीवर हात फिरवीत म्हणाल्या, वृंदा, झाल्या गोष्टीचा आता किती विचार करत बसशील? त्या गोष्टी आठवून काय उपयोग? पुन्हा का येणार आहेत? किती दुःख करशील? पाठीवर फिरणाऱ्या त्यांच्या हातातून झिरपणाऱ्या मायेने, शब्दात ओथंबणाऱ्या जिव्हाळ्याने अन ते शब्द बोलताना कंप पावणाऱ्या कंठाने वृंदाच्या भावना संयमाचे कठीण बांध फोडून वेगाने बाहेर पडल्या. बेभान होऊन तिने आपले मस्तक काशीताईंच्या कुशीवर टेकले नि तिचे साठलेले कोंडलेले दुःख अविरत हुंदक्यांनी मोकळे होऊ लागले. तिचे मन आक्रंदून म्हणत होते, काशीताई, दादाजी गेले म्हणून मी रडत नाही. आयुष्याचं देणं त्यांनी इथे भरपूर दिलं. त्यांची जाण्याची वेळ आली होती, ते गेले. मला त्याचं दुःख नाही. पण रघुनंदनने आशेचा दीप माझ्या हृदयात लावला, अंधारातून प्रकाशात आणले. तो प्रकाश मी नजर वर करून पाहते ना पाहते तोच त्याने मला गडद अंधाराच्या खोल दरीत ढकलून दिले. त्याने मला आशेच्या सागरात नेले. शीतल पाण्याचा स्पर्श होऊन मनाला सुखाची जाणीव होते न होते तोच तिथून ओढून रखरखीत उन्हात तप्त वाळवंटावर आणून टाकलं. प्रेमाचा थेंब नाही नसू दे, पण साधा सहानुभूतीचा ओलावाही नाही. मन होरपळून निघतं आहे. काशीताईंनी तिला लहान मुलासारखे हृदयाशी धरले नि तिचे मन मोकळे होऊ दिले. अविरत अश्रूंचे उष्ण बिंदू त्यांच्या दंडावर ओघळत होते. त्या अश्रूत त्यांचेही अश्रू मिसळत होते. नीलकंठराव धोतराच्या सोग्याने आपले डोळे वारंवार पुशीत होते. काही वेळाने वृंदाचे मन मोकळे झाल्यावर तिच्या संयमाच्या ढासळलेल्या भिंती पुन्हा उभ्या राहिल्या. ती एकदम शांत झाली. तिने डोळे पुसले नि ती नीट सावरून बसली. तिच्या भावनेला पुन्हा धक्का लागेल म्हणून काशीताई उठल्या नि म्हणाल्या, मी चहा करते. पाण्याचा तांब्या, फुलपात्र त्यांनी तिच्याजवळ आणून ठेवले नि त्या स्वयंपाकघरात गेल्या. बाहेर आभाळ भरून येऊ लागले होते. खोलीतला सूर्यप्रकाश एकदम कमी झाला. नीलकंठरावांनी म्हटले, वृंदा, जरा लाईट करतेस?
वृंदा उठली नि त्यांच्या कॉटच्या पायथ्याकडे भिंतीवर असलेले बटण तिने लावले. नीलकंठरावांनी कॉटजवळच्या खुर्चीकडे निर्देश करून म्हटले, बैस ना. वृंदा बसली. नीलकंठरावांनी तिच्या मनाला विरंगुळा वाटावा म्हणून आपल्या आयुष्यातल्या कितीतरी मनोरंजक आठवणी सांगितल्या. हळूहळू आपली जीवनकथा सांगितली. हीच जीवनकथा तिने पूर्वी काशीताईंच्या तोंडून ऐकली होती. पण आता त्यांच्या तोंडून, त्यांच्या दृष्टिकोनातून ऐकताना कितीतरी नवीन गोष्टी तिला समजल्या. आपल्या काशीचे संकटाला टक्कर देण्याचे धैर्य, दुःख सोसण्याचा सहनशीलपणा ते मोठ्या आदराने सांगत होते. वृंदाने म्हटले, म्हणूनच मी माझं आज सारं दुःख त्यांच्याजवळ सांगितलं. सुखदुःख हे पुष्कळसं माणसाच्या मनावर आहे. सुखदुःख मानण्यावर आहे. हो, माझे दादाजी म्हणत, दुःखातून सुख निर्माण करता येणं यातच जीवनाचं सार आहे. आमचं जीवन त्याच तत्वानुसार चाललं आहे, नाही का? संध्याकाळी ती दोघांचा निरोप घेऊन निघाली तेव्हा तिचे मन पूर्ववत शांत झाले होते, मजबूत बनले होते. ती घरी आली तेव्हा रघुनंदन आणि निरुपमा दोघेही घरी नव्हती. नाना बाहेर गॅलरीत आरामखुर्ची टाकून शेजारच्या कुलकर्ण्यांबरोबर गप्पा मारीत बसले होते. घरात पाऊल टाकताच एक नवीन झालेला बदल तिच्या दृष्टीस पडला. तो म्हणजे पुढच्या खोलीत स्वयंपाकघराच्या दारापासून बाहेरच्या दारापर्यंत एक निळा पडदा लावून खोलीचे दोन भाग केलेले होते. तो पडदा पाहून तिला बरं वाटलं, पण त्याचवेळी आपण या घरात आडकाठी रूप आहोत याची तिला जाणीव झाली. तेवढ्यात नानांनी तिला हाक मारून बाहेर बोलावले नि म्हटले, वृंदा, हे कुलकर्णी शाळेत तपास करून आले, तुला तिथे प्रवेश मिळेल. नाईट स्कूल सोडून वृंदाने आता दिवसाच्या शाळेत जावे म्हणून गिरगाव बॅक रोडला असलेल्या मुलींच्या हायस्कूलमध्ये प्रवेश मिळवण्याची खटपट चालवली होती. त्या हायस्कूलचे हेडमास्तर कुलकर्णींचे स्नेही होते म्हणून नानांनी त्यांना खटपट करायला सांगितले होते. त्याप्रमाणे कुलकर्णी तिथे वृंदासाठी प्रवेश मिळवून आले होते. कुलकर्णींनी म्हटले, पण आठ दिवस थांबावे लागेल, पहिल्या तारखेपासून मिळेल प्रवेश. नाना काही बोलण्यापूर्वी वृंदाने चटकन म्हटले, चालेल, मला आत्ता काही घाई नाही. रात्री स्वयंपाकघरात ती आपल्या बिछाण्यावर पडली आणि अनेक गोष्टींचा विचार करू लागली. दुपारचे काशीताईंचे बोलणे तिला आठवले. आपला इकडे येण्याचा विचार नाही असं रघुनंदनने काशीताईंना सांगितले याचा अर्थ काय? आपण इथे यावे अशी त्याची इच्छा नव्हती का? तसं असेल तर आपण इथं येऊ त्याची अपेक्षाही नसेल. म्हणजे आपण इथे आलो ही गोष्ट त्याच्या इच्छेविरुद्ध झाली आहे, म्हणूनच तो आपणाशी अशा चमत्कारिक तऱ्हेने वागतो आहे. कारण कुठचीही गोष्ट त्याच्या इच्छेविरुद्ध झाली की त्याच्या मनाचा तोल सुटतो हा अनुभव आपणाला काही नवीन नाही.
तसं असेल नव्हे, तसं आहे हे आता उघडच झालं आहे अन त्याच्या चमत्कारिक वागण्याचा उलगडाही झाला आहे. रघुनंदन आपणाशी मोकळेपणी वागत नाही हे नानांच्याही लक्षात आलेले दिसते, कारण आपणाप्रमाणे तेही संकोचल्यासारखे दिसतात. आपलं घरात लक्ष नाही असं दाखवून ते बाहेर गॅलरीत आरामखुर्चीत डोळे मिटून शांत पडतात, पण त्यांच्या चेहऱ्यावर जणू आपण कुणाचा तरी अपराध केलाय असा भाव दिसतो. आपल्यामुळे की काय कोण जाणे, पण आपण आल्यापासून नातवा आजोबातला पूर्वीचा मोकळेपणा दिसून येत नाही. अशा स्थितीत आपण या घरात राहणे कुणालाच सुखावह होणार नाही. आपणामुळे या सर्वांना किती अवघडल्यासारखे वाटत आहे. आपणामुळे सगळ्यांची अशी का कुचंबणा व्हावी? घरातून बाहेर पडणेच हितावह आहे, पण घरातून एकाएकी बाहेर पडणे मनात आलेल्या विचारांइतके सोपे नव्हते. घरात आपणाविषयी कुणाच्याही मनात कटुता निर्माण न करता, कुणाचेही मन न दुखावता तिला बाहेर पडायचे होते. ते कसे शक्य होईल याचा बिछान्यावर पडल्या पडल्या ती विचार करू लागली. आज वृंदा या कादंबरीचा एकविसावा भाग मी तुमच्यासमोर सादर केला. माझी मनस्थिती थोडीशी विचलित झालेली होती किंवा एवढी वाचन करण्याएवढी माझी आज मनस्थिती नव्हती, परंतु तुम्ही सगळे माझे चाहते आहात आणि तुमचा कुठेही हिरेमोड होऊ नये, त्यामुळे शो मस्ट गो ऑन या एकाच तत्वाने मी आता ही कादंबरी पुन्हा वाचायला हाती घेतलेली आहे. ही कादंबरी जितकी सलग वाचता येईल तेवढी वाचून मी ही पूर्ण करणार आहे, परंतु माझी मनस्थिती समजून तुम्ही घ्याल आणि आज मी वाचलेल्या भागात जर कुठे उणीवा राहिल्या असतील तर त्याही समजून घेऊन तुम्ही मला आधार द्याल ही अपेक्षा करून मी आज तुमचा निरोप घेते. धन्यवाद.